विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं SR Genius Academyमध्ये मी प्राध्यापक राजाभाऊ दांडे सहर्ष स्वागत करतो आहे. एस टी महामंडळामध्ये आता मेगा भरती निघत आहे. त्या मेगा भरतीमध्ये आपण सर्वांनी तयार राहायचं आहे, कारण सर्व तयार जी काही एस टी महामंडळामध्ये एक चालक, वाहक, सहाय्यक या पदासाठी जी काही इच्छुक मंडळी येतात त्यांच्यासाठी एक एक सुवर्ण संधी आहे आणि त्या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. या ठिकाणी तर बघाल काय तर या ठिकाणी सतरा हजार चारशे पन्नास जागांची भरती या ठिकाणी आलेली आहे. आता ही जी भरती आहे तर या ठिकाणी भरती इथे पुरुष आणि महिला या दोघांनी दोघेही सुद्धा यासाठी पात्र राहणार आहेत. म्हणजे कंडक्टरसाठी किंवा वाहकसाठी सुद्धा महिला उमेदवार तिथे अर्ज करू शकणार आहेत. ज्या ठिकाणी आता या ठिकाणी पात्रता काय असणार आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या ठिकाणी कोणकोणत्या जागा आहेत त्याबद्दलची चर्चा करणार आहोत. यासाठी लागणारी कागदपत्र काय आहेत हे सुद्धा करणार चर्चा करणार आहोत. पगार आणि वयोमर्यादा काय असणार आहे, साधारणतः तीस हजार रुपये हा पगार या ठिकाणी राहणार आहे, म्हणजे असा भरघोस पगार या ठिकाणी राहणार आहे. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ म्हणजे शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. सर्वांनी ही माहिती आपण जाणून घ्यायची आहे, कारण की आपल्या सर्वांना एक नोकरीची अपेक्षा असते की या याच्यामध्ये आपण साधारणतः काय करत असतो तर या वयामध्ये आपल्याला नोकरीची आवश्यकता असते आणि ती आवश्यकता मिळवण्यासाठी आपण अशा संधी सोडल्या नाही पाहिजे असते, त्यासाठी आपण तत्पर राहिलं पाहिजे असते. तर चला तर बघूया आपण संपूर्ण माहिती याची जाणून घेऊया आपण. तर काय तर या ठिकाणी काय केलं होतं तर अगोदरच जे काही आपले वाहतूक परिवहन मंत्री आहेत तर प्रताप सरनाईक यांनी अगोदर ज्या सांगितलं होतं की आपण काय करणार आहोत तर जवळपास एस टी महामंडळ नवीन आता गाड्या किती तर पंचवीस हजार स्वमालकीच्या गाड्या तर घेणार आहेत आणि त्यापैकी साधारणतः आठ हजार गाड्या आपल्या ताफ्यामध्ये आता तयार झाल्या आहेत. मग त्यासाठी मग चालक असतील, वाहक असतील, सहाय्यक असतील यांची मनुष्यबळाची गरज पडणार आहे आणि ती चालवण्यासाठी साहजिकच आहे की ती काय करणार तर इथे माणसाची गरज पडणार आहे. आणि म्हणून येथे जी काही यांची जी राज्य मंडळाची किंवा राज्य परिवहन मंडळाची जी काही तिसावी बैठक झाली, तिसावी म्हणजे बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय केलं होतं त्यांनी तर जी महामंडळाच्या बैठकीमध्ये या संचालक मंडळाने असा निर्णय घेतला होता की हे आठ हजार नव्या गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि मग त्यासाठी काय करतात तर आपल्याला सतरा हजार चारशे पन्नास येथे चालक वाहक यांची किंवा त्यांना सहाय्यक असणाऱ्या यांची आपल्याला गरज पडणार आहे, तर ती आपल्याला भरायची आहेत. आणि म्हणून त्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी जाहिरात दिली होती, म्हणजे प्र प्रसिद्धी दिली होती की साधारणतः दोन ऑक्टोबरपासून ही निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे येत्या आठ दहा दिवस फक्त त्याला वेळ आहे आणि त्या प्रकारचा या संचालक मंडळाचा हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. आणि या ठिकाणी आता ही जी भरती होत आहे ती साधारणतः कशी होत आहे तर ती भरती होत असताना ही सा कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती केली जाणार आहे, कारण की त्यांनी सांगितलं होतं या प्रक्रियेतून येथे राज्यातील म्हणजे बेरोजगार तरुण तरुणींना येथे रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यांना किमान वेतन किती असणार आहे तर येथे तीस हजार रुपये असणार आहे. किमान वेतन किती तर तीस हजार रुपयापर्यंत असणार आहे असं प्रताप सरनाईक यांनी हे जाहीर केलेलं होतं. आता त्यानंतर आपण बघूया की ही सर्व राज्य परिवहन मंडळाची जी येथे तीनशेवी जी बैठक आहे, तीनशे संचालक तीनशेवी संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही सर्व आलेली पेपरला बातमी आहे. नंतर ही सर्व भरती कशी आहे तर कंत्राटी भरती होणार आहे. म्हणजे ही जी भरती आहे तर ती त्यासाठी काय तर कंत्राटी स्वरूपाची भरती राहणार आहे. जरी ही कंत्राटी स्वरूपाची भरती असली तरी सुद्धा भविष्यात ही कदाचित यांनाच लोकांना परमनंट त्या ठिकाणी केलं जातं, कारण की त्या लोकांना त्या ठिकाणचा कामाचा अनुभव राहू शकतो आणि मग त्या ठिकाणी सुद्धा आज जरी कंत्राटी भरती असेल तर भविष्यात ही मात्र आपल्यासाठी परमनंट नोकरीसुद्धा राहू शकते. साधारणतः या गव्हर्नमेंटच्या निर्णयाचा आपण थोडासा विरोधही केला पाहिजेत, कारण की जी तरुण लोकांनी जोपर्यंत आपण विरोध करणार नाही की सरकारपर्यंत आपल्या भावना जाणार नाही, तर येणाऱ्या प्रत्येक जागा ह्या कशा असल्या पाहिजेत तर परमनंट स्वरूपाच्या त्या ठिकाणी असल्या असल्या पाहिजेत. या कंत्राटी स्वरूपाच्या ऐवजी त्या ठिकाणी परमनंटच भरल्या गेल्या पाहिजेत आणि त्याचा आवाजसुद्धा आपण बेरोजगारांनी उठवला पाहिजेत आणि सरकारच्या कानापर्यंत ती गेली पाहिजेत आणि त्यांनी ह्या भरत्या परमनंट स्वरूपाच्या केल्या पाहिजेत. पण तरीसुद्धा जी संधी आली आहे त्या संधीचा आपण काय करायचं तर ती दौडू द्यायची नाही, त्यासाठी आपण सज्ज राहायचं आहे. ही तीस हजारापर्यंतची भरती आहे ती आपण घ्यायची आहे. त्यानंतर काय करतं, ही जी संचालक मंडळाची बैठक आहे या बैठकीचे हे सर्व फोटो हे काय तर प्रतापराव सरनाईक यांच्या या एक्स हँडलवरून आपण घेतलेले आहेत. त्या त्या ठिकाणी जी बैठक यांची वीस सप्टेंबरला झाली आहे त्यामध्ये साहजिकच त्यांनी इथे स्पष्ट लिहिलं आहे सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी येथे चालक सहाय्यक भरती आपल्याला राबवायची आहे. त्यासाठी आता नवीन बसेस आपल्याकडे येणार आहेत आणि त्या आठ हजार बसेस या ठिकाणी येणार आहेत आणि त्या आठ हजार बसेस चालवण्यासाठी जे काही चालक असतील, वाहक असतील यांची आपल्याला भरती त्यासाठी लागणारा मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ आपल्याला घ्यायचं आहे आणि म्हणून ही भरती त्या ठिकाणी आता या त्यांच्या ट्विटर हँडलवरूनच आपण हे संपूर्ण घेतलेलं आहे की साधारणतः ही कंत्राटी भरती तीन वर्ष कालावधीसाठी चालेल. किती वर्षासाठी चालेल तर तीन वर्ष कालावधीसाठी चालणार आहे आणि त्यासाठी ई निविदा येथे प्रत्येक सहा विभाग जे काही प्रादेशिक विभाग आहेत आपल्याला सहा विभाग आहेत या सहाही विभागात ही राबवण्यात येणार आहे. मग या प्रति प्रति म्हणजे या भरती प्रक्रियेतून काय केलं जाणार तर साधारणतः जे काही रोजगार निवडले जातील तर जे काही चालक असतील, वाहक असतील, सहाय्यक असतील, जे I T I holder आहेत, विशेषतः I T I होल्डरच्या इलेक्ट्रिशियन्स, वायरमन जे असतील, कारण की नवीन ज्या भरत्या येत आहेत त्या भरत्या कशावर येतात तर साधारणतः त्या भरत्या सा म्हणजे जास्तीत जास्त इलेक्ट्रिक महामंडळाच्या गाड्या या येत आहेत आणि त्यासाठी देखभालीसाठी या ठिकाणी इलेक्ट्रिशियन्स जे पात्र जे मुलं आहेत I T I झालेले तर त्यांच्यासाठी मात्र ही सुवर्ण संधी ठरणार आहे. मग वायरमन असेल, इलेक्ट्रिशियन असेल, बाकीचे I T I होल्डरवाल्या पात्रता लोकांना यासाठी नोकरी मिळणारच आहे, कारण या गाड्यांची देखभाल जरी इलेक्ट्रिक वाहनं आहेत, ई व्हेकल्स येत आहेत तर त्यांची देखभाल करण्यासाठी या मुलांना जास्त संधी राहणार आहे. तर ती भरती प्रक्रिया आपण संपूर्ण जाणून घेतली पाहिजेत. आता ही भरती प्रक्रिया आपण काय केली होती, ही जाहिरात होती दोन हजार एकोणीसची, दोन हजार एकोणीसची जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये ज्या काही पात्रता देण्यात आल्या होत्या त्या पात्रता आपण या ठिकाणी समजून घेऊया. साधारणतः ही वेतन श्रेणी काय होती तर बारा हजार ऐंशी ते सव्वीस हजार सहाशे बहात्तर ही वेतन श्रेणी होती, पण ही दोन हजार एकोणीसच्या स्वरूपाची आहे. ही बाकीचे भत्ते वगैरे आपण पाहून घेऊया. पण त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, साधारणतः उमेदवार हा दहावा वर्ष दहावा वर्ग पास असलेला असावा. त्यानंतर त्याला मराठी भाषा ही लिहिता आणि वाचता येणे आवश्यक आहे.
नंतर प्रादेशिक येथे परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओकडून मिळणारे यांच्याकडून अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना आणि ते पी एस व्ही बॅच बिल्ला आवश्यक आहे. याबद्दलचा जो व्हिडिओ आहे ज्याला कोणती कोणती कागदपत्रे आहेत तोही सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तोही आपण सर्वांनी पाहून घ्यायचा आहे. आता महिला उमेदवारांना काय काय तर अवजड वाहन चालवण्याचा परवाना एक वर्षाचा असावा, ही दोन हजार एकोणीसची अट आहे बरं. आताची अट काय असू शकते ही नंतर आपल्याला कळणारच आहे, कारण ई निविदा निघणी त्या त्यावेळेस ह्या संपूर्ण माहिती या माहितीसाठी फक्त तुम्हाला ह्या दिलेले आहेत. त्यानंतर काय करतो तर आता जे काही सहाय्यक म्हणून आहे हे झालं होतं चालक वाहकासाठी, तर चालक वाहकाच्या व्यतिरिक्त जे काही आपल्याला गाड्यांची देखभाल करण्यासाठी जे काही I T I holder असं आपल्याला लागणार आहेत, मग त्याच्यासाठी मोटर मेकॅनिकल असेल, डिझेल मेकॅनिकल असेल, सीट मेटल्स वर्कर असेल की ऑटो इलेक्ट्रिशियन या याला मात्र जास्त प्राधान्य राहणार आहे. कारण आता संपूर्ण ज्या गाड्या आहेत त्या इलेक्ट्रिक वाहनं येत आहेत आणि इलेक्ट्रिक वाहनं येत असल्या कारणाने त्यांना म्हणजे ऑटो इलेक्ट्रिशियन्स हे या पदाला जास्त म त्यांना जास्त प्राधान्य राहणार आहे, ही पदं जास्त भरले जाणार आहेत. त्यानंतर इथे जे काही आता पेंटर असतील, यांत्रिकी उपकरण असेल, रेफ्रिजरेटर आणि एअर कंडिशन, कारण ह्या संपूर्ण ज्या गाड्या आहेत तर ह्या गाड्या कशा आहेत तर एअर कंडिशनच्या येणार आहेत, त्याही सुद्धा पात्र ठरणार आहेत. त्या I T आयचा होल्डर या ठिकाणी चांगली नोकरी या ठिकाणी मिळणार आहे, ती आपण सुद्धा ही संधी सोडायची नाही. आता वास्तविक पात्रता, तर शारीरिक पात्रता काय असावी, तर ही दोन हजार एकोणीसची जाहिरात आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीमध्ये काय केलं होतं तर पुरुषांची उंची एकशे साठ सेंटीमीटर आणि एकशे ऐंशी सेंट कमाल आहे देण्यात आलेली आहे. महिलांची उंची एकशे त्रेपन्न सेंटीमीटर आणि कमाल ही एकशे ऐंशी सेंटीमीटर सांगितली होती. दुसरी अट मात्र सर्वात महत्त्वाची आहे, एस टी महामंडळामध्ये आपल्याला नोकरी करत असताना आपली दृष्टी कशी असली पाहिजे, ही दृष्टी चांगली चष्म्याविहीन दृष्टी आहे तर ती असली पाहिजे सहा बाय सहाची. ही दृष्टी आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे तुमचं फिटनेस हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर फिटनेस नसेल तर तुम्हाला या ठिकाणी भरती मिळणार नाही आहे आणि म्हणून ती महत्त्वाची आहे. रात आंधळेपणा किंवा रात आंधळेपणाचा दोष असलेल्या व्यक्तीला मात्र या ठिकाणी काय केलं तर नोकरी दिली जाणार नाही, कारण की दिवसा आणि रात्री अशा दोन्ही वेळेस गाड्या चालवाव्या लागतात आणि म्हणून ज्या ज्यांना रात्री आंधळेपणाचा दोष आहे अशा लोकांना इथे नोकरी मिळणार नाही. तर साधारणतः ही म्हणजे वयोमर्यादा की सांगितली तर चोवीस वर्षापेक्षा कमी नसावा आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावा. मागासवर्गीयांना मात्र ही कमी जास्त राहू शकते. आता ही जी ई सुविधा आहे, तर ई ई टेंडर्स निघा आहे, तर ई टेंडर्स निघल्या कारणाने बाहेर स्त्रोताकडून ही संपूर्ण निविदा मागवली जाणार आहे आणि त्या ठिकाणी भरपूर अर्ज येणार आहेत. त्यामुळे सुद्धा कदाचित या ठिकाणी परीक्षा होण्याची शक्यता राहू शकते किंवा राहू शकणार नाही. ही दोन्ही गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात, कारण की संख्या जर भरपूर जर आली असेल तर त्यांच्यातून निवडीसाठी त्यांना परीक्षा घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर ही कंत्राटी भरती करावी लागणार आहे. तरीसुद्धा काय ज्या अटी येतील तर त्या दोन ऑक्टोबर नंतरच आपल्याला लक्षात येणार आहेत, कारण की प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं होतं की दोन ऑक्टोबरपासून ही प्रक्रिया आपली राबवण्यात जाणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण बेरोजगारांना जी काही तरुण मंडळी आहेत, ज्यांना इच्छुक आहेत अशा लोकांना ही संधी एक म्हणून मिळणार आहे, त्यांना रोजगाराची एक संधी म्हणून मिळणार आहे.
तर यासाठी जे काही आता अगोदरची दोन हजार एकोणीसमध्ये जी परीक्षा घेण्यात आली होती ती परीक्षा काय घेण्यात आली होती तर या ठिकाणी शंभर मार्काची परीक्षा घेण्यात आली होती. तर त्याला चाळीस टक्के गुण देण्यात आलेले होते, म्हणजे त्याला शंभर गुण आहेत, पन्नास प्रश्न विचारले होते आणि शंभर गुण होते, परंतु त्याचा भारांश हा चाळीस टक्के आणि साठ टक्के तुमच्या जी काही तुम्ही टेस्ट देणार आहात, ड्रायव्हिंग टेस्ट देणार आहात त्याच्यासाठी तुम्हाला साठ गुण असे शंभर पैकी शंभर गुणावरून त्यांची नियुक्ती केली जाणार होती. तर ही त्यावेळची होती. आता जर कदाचित अर्ज जास्त आले तर कदाचित हीच प्रक्रिया त्यांना राबवावी लागणार आहे, म्हणून ही गोष्ट तुमच्या माहितीसाठी आपल्याला माहीत असली पाहिजेत. त्यानंतर ही परीक्षा कशी होती तर या ठिकाणी जे मराठी पंचवीस मार्क होते, इंग्रजी पंचवीस मार्क होते, सामान्य ज्ञान पंचवीस मार्क आणि अंकगणित पंचवीस मार्क अशी शंभर गुणाची ही परीक्षा होती. दीड तास प्रश्न चालू होते, पन्नास प्रश्न आलेले होते याच्यासाठी. आणि नंतर ही पन्नास प्रश्न आल्याच्या नंतर काय केले होते त्यांनी तर इथे गुणांक त्यांना शंभर गुण दिलं होतं आणि दीड तासाची ही परीक्षा देण्यात घेण्यात आलेली होती. आताची परीक्षा ही थोडीशी वेगळ्या स्वरूपाची राहू शकते. या ठिकाणी पाहाल पन्नास प्रश्न आलेले आहेत, एका प्रश्नाला दोन गुण आहेत आणि त्याला शंभर मार्क गुणाचं दिलं होतं, पण वेटेज त्यांना शंभर गुणाला किती केलं होतं त्यांनी तर चाळीस केलं होतं आणि साठ गुण हे तुमच्या ड्रायव्हिंगला म्हणजे तुमच्या टेस्टला देण्यात आलेले होते. तर या यातून या सर्वांचे मिळून त्यांनी शंभर गुण मिळून त्यांची पात्रता निश्चित केली होती. आता ही ई निविदा निघेल त्यावेळेस कदाचित थोडासा अशाही पद्धतीची जर जास्त संख्या जर झाली तर या पद्धतीने त्यांना भरती राबवावी लागणार आहे, याची सुद्धा आपल्याला जाणीव. आपला जो बॅच बिल्ला आहे तो बॅच बिल्ला वाहकासाठी आणि ड्रायव्हरसाठी यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. मग ड्रायव्हर असतील तर त्यांनी काय करायचं होतं, अवजड वाहन चालवण्याचा जो काय आर टी ओचा आपला जो बॅच बिल्ला आहे तो जर समजा रिन्यू झाला नसेल तर तो रिन्यू करून घ्यायचा आहे आणि बॅच बिल्लासुद्धा तो काढून घ्यायचा आहे, दोघांनासुद्धा तो आवश्यक आहे. अजून आठ दहा दिवसाचा वेळ आहे, ती कागदपत्र आपल्या काय काय लागणार आहेत ती आपल्या कुणाच्या व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत ती संपूर्ण आपण ती पाहायची आहेत आणि जाणून घ्यायची आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर या ठिकाणी या SR Genius Academyला आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि अशाच प्रकारच्या जाहिराती पाहण्यासाठी, जाहिरातीबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी SR Genius Academy या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा याच्यासाठी करा की येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि म्हणून जी काही तरुण मंडळी नोकरीच्या शोधात आहेत, आपण विविध क्षेत्रामध्ये ज्या काही नोकरीच्या जाहिराती येतात त्या जाहिरातीची अद्ययावत माहिती मुलांना देत असतो आणि म्हणून त्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला धन्यवाद, thank you.